नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर होतीये. भाजप स्वबळावर लढणार, RSS आणि भाजपच्या बैठकीत काय ठरला प्लॅन? जितेंद्र आव्हाड यांचा गौप्यस्फोट. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. भाजप विधानसभा स्वबळावर लढणार असे मत संघासोबतच्या बैठकीत भाजपचं ठरल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. असं म्हणत निवडणुकांसंदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकट्यानंच लढावं असं संघ आणि भाजपच्या बैठकीत ठरल्याचं आव्हाडांनी म्हटलं. नागपूरचं अधिवेशन संपताच जितेंद्र आव्हाड यांनी दणका केलाय. नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली. नागपूरमध्ये भाजप RSS यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये 3 राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकते यावर मंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असे ठरवण्यात आलं. त्यांच्यावर आरोप आहे, त्यांच्यावर डाग आहे, त्यांना सोबत घेऊ नये असं ठरवण्यात आलं. ज्यांना राजकारण समजते, त्यांना राजकीय जाण आहे, त्यांना लगेच समजले असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. त्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे, त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही, असं ट्विट आव्हाडांनी केलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.